faijpur शहरातील प्रांताधिकारी कार्यालयाच्या मागे एक अनोळखी सुमारे चाळीस वर्षीय वयोगटातील एका इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आला आहे. सदर मृतदेह हा मंगळवारी मिळून आला व मृतदेह तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. तर या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे व मयत व्यक्तीची ओळख पटवण्याचे आवाहन faijpur पोलिसांनी केले आहे. faijpur शहरात प्रांत अधिकारी कार्यालय आहे. या कार्यालयाच्या मागील बाजूस एक अनोळखी चाळीस वर्षीय इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर माहिती तातडीने faijpur पोलिसांना देण्यात आली. faijpur पोलीस ठाण्यात राकेश दिगंबर केरोशिया या सफाई कामगारने खबर दिली. त्यानंतर तेथून हा मृतदेह तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. या ठिकाणी डॉक्टरांनी शवविच्छेदन केले. तर या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रशीद तळवी करीत आहे. या अनोळखी इसमाची ओळख पटवण्याचे आवाहन faijpur पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.